नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे आपल्या Ujjwala lifestyle and beauty या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो, अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी अगदी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचे महत्त्व समजून घेऊ. जे गुरु केल्याने काय होते या संदर्भाची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. जीवनात गुरु करणे हे खूप महत्त्वाचे असते, कारण गुरुशिवाय आपल्याला ज्ञान नसते, गुरुशिवाय ज्ञान नसते, गुरु गुरुशिवाय आपल्याला भक्तिमार्ग कळत नाही. तर त्यासाठी महत्त्वाचे असतात ते म्हणजे गुरु. आपण परमेश्वराची कितीही भक्ती केली, जर गुरुच केले नाही तर ती भक्ती पूर्ण सफल होत नाही. त्यासाठी महत्त्वाचे असतात ते म्हणजे गुरु. जर आपण गुरु केले तर गुरुमुळे मोक्षाची प्राप्ती देखील होते. त्यासाठी गुरु हे जीवनात खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी सर्वांनी गुरु अवश्य करा. गुरु हे आपल्याला ज्ञान देतात, गुरु हे आपल्याला ज्ञान देतात, गुरु हे आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाचे प्रकाशाकडे नेण्याचे कामही आपले गुरुच करत असतात. गुरुमुळे मोक्षाची प्राप्ती देखील आपल्याला गुरुमुळेच होती. गुरुमुळेच आपले संकट दूर होतात. त्यासाठी जीवनात गुरु करणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या जीवनात काही अडथळे असतील तेही दूर गुरुच करत असतात. आपल्यावर येणारी संकटे तेही गुरुच दूर करत असतात. त्यासाठी गुरुला प्रसन्न करून घेणे खूप महत्त्वाचे असते. म्हणून म्हटले जाते, गुरु माझा माता, गुरु माझा पिता, गुरु माझा बंधू, तूच सखा गुरुदेवा आता. गुरुमुळे आपल्याला भक्ती कळते. जेव्हा आपण गुरु करतो त्यावेळेस गुरु आपले कान फुंकतात आणि आपल्याला नाममंत्र देतात. तर त्या नाममंत्राचे आपण सकाळ संध्याकाळ जर मंत्र जप केले आणि आपली इच्छा बोलली तर आपली इच्छा दू पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर गुरु केल्यामुळे आपल्या जीवनातील अडथळेही दूर होतात आणि आपले जीवन सुकर होते. एवढेच नव्हे तर भक्तीचा रसही आपल्याला गुरुमुळे कळतो. त्याचबरोबर ईश्वराची प्राप्ती ही आपल्याला गुरुमुळेच होते. ईश्वराची जाणीव आपल्याला गुरुमुळे होते. ईश्वराजवळ जाण्याचा मार्ग तो म्हणजे गुरूंनी दिलेला मंत्र जप जप आणि मेडिटेशन. आणि गुरु हा पारखून करा. गुरु हा असा करा की त्याला भक्ताकडून कसलीही लालसा नसावी. त्यांनी आपल्याला ज्ञान दिले पाहिजे आणि आपल्या नेहमी चांगल्याचाच विचार केला पाहिजे. गुरु करताना असे गुरु करा. मग तुम्ही स्वामी समर्थ गुरु करू शकता, साईबाबा गुरु करू शकता, सद्गुरू आत्मा मालिक माऊली गुरु करू शकता. असे अनेक संत हो संत आहेत, ते गुरु करू शकता. पण जीवनात जर गुरु न जेवढी भक्ती कराल तर भक्ती संपूर्ण सफल करून घेण्यासाठी गुरूंची खूप गरज असते. म्हणून म्हटले जाते, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साक्षात परब्रह्म आहे, म्हणून त्या गुरुला माझे मनापासून नमन आहे. आत्मा मालिक. तर जीवनात गुरु हे अवश्य करा. गुरु गुरुमुळे आपल्याला चांगला मार्ग कळतो, गुरुमुळे आपल्याला ज्ञान मिळते, गुरु वाईट मार्गापासून दूर राहतो. गुरूंनी दिलेला जो मंत्र असतो त्यामुळे ईश्वराच्या आपण जास्तीत जास्त जवळ जातो. गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप कराल. जे तुमचे गुरु आहेत त्यांना तुम्ही हृदयात बघाल. जसे हनुमानाने राम सीतेला बघितले तसे तुम्ही गुरूंना हृदयात बघाल तर परमेश्वराची ओळख झाल्याशिवाय राहणार नाही. कोणतेही काम करताना जर आपला गुरु गुरु जर स्ट्रॉंग नसेल तर आपले काम होत नाही. त्यासाठी गुरुची गुरुबळ मिळणे हे पण खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी गुरु करणे हे पण खूप महत्त्वाचे आहे. गुरुमुळे आध्यात्मिक प्रगती होते. गुरुमुळे मानसिक आणि शारीरिक प्रगती देखील होते. गुरुमुळे अहंकारही दूर होत असतो. त्यासाठी जीवनात गुरु हे खूप महत्त्वाचे असतात. गुरुचे स्मरण म्हणजेच आत्म्याचे शुद्धीकरण असते. गुरु म्हणजे अशी कृपा की ती आपल्याला स्वतःकडे आकर्षित करते, आपल्या जीवनातील दुःखाचा नाश करते. त्यासाठी जीवनात गुरु करा, कारण गुरु करणे हे जीवनात खूप महत्त्वाचे असते. सर्वांनी गुरु अवश्य करा आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना आत्मा मालिक.